ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. पुतळे उभे राहतात, पण विचार का उभे राहत नाहीत? फुले सावित्री आंबेडकरांच्या स्मृतींची ही शोकांतिका. आटपाडी शहरातील आंबानगर परिसरात महापुरुषांचा अर्धाकृती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा अज्ञात व्यक्तींनी रात्रीच्या वेळी थेट स्टँडवर बसवल्याचा प्रकार समोर आला. हा चौक राज्य महामार्गालगत असून कोणतीही अधिकृत परवानगी अथवा प्रशासकीय मंजुरी न घेता पुतळा उभारण्यात आल्याचं स्पष्ट झालं. सकाळी हा प्रकार लक्षात येताच संपूर्ण परिसरात चर्चेला उधाण आलं. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याची मागणी आटपाडी शहरात अनेक वर्षांपासून होत आहे. समाजसुधारक महापुरुषांचे स्मारक उभारणे ही लोकप्रतिनिधी व प्रशासनाची जबाबदारी असताना ही मागणी सातत्यानं दुर्लक्षित राहिली. महात्मा फुले यांच्या जन्माला जवळपास दोनशे वर्ष पूर्ण होत असतानाही त्यांच्या कार्याची अधिकृत दखल घेतली जात नाही नसणे हीच या घटनेमागची खरी पार्श्वभूमी असल्याची भावना समाजात तीव्रपणे व्यक्त होत आहे. आटपाडीत याआधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याबाबत अशाच स्वरूपाच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे हा प्रश्न केवळ एका पुतळ्यापुरता मर्यादित न राहता व्यवस्थेच्या उदासीनतेचं प्रतीक बनलाय. महापुरुषांचा पुतळा म्हणजे केवळ प्रतिमा नसून तो त्या समाजाच्या अस्मितेचे, संघर्षाचे आणि विचारांचे प्रतीक असतो. पुतळ्याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचारही उभे राहिले पाहिजेत. हे विचार केवळ चौकातच नव्हे, तर समाजाच्या डोक्यात आणि मनात रुजले पाहिजेत. गावोगावी केवळ पुतळे नव्हे, तर विचारांचे स्मारक उभे राहिले पाहिजे, तरच अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी यांची दोनशेवी जयंती जवळ येत असताना ज्या ज्या ठिकाणी लोकांकडून मागणी होत आहे त्या त्या ठिकाणी शासनानं अधिकृतरित्या फुले दाम्पत्याचे पुतळे, विचार फलक व स्मारके उभारण्याचा ठोस निर्णय घ्यावा. लोकांच्या मनात इतिहास आणि विचारांची खेळ करणे स्मा साकारला सरकारला शोभणारे नाही. ही केवळ मागणी नाही, तर सामाजिक जाणीवेची हाक आहे. हेच आमचे संपादकीय मत आहे.